नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सोलार पंप योजना शक्ती सोलर पंप वेंडर लिस्टमध्ये आलेली आहे. भरपूर शेतकऱ्यांचे वेंडर लिस्ट सिलेक्शन करण्याचे ऑप्शन येत नव्हते, पण आता शक्ती सोलार पंप हे वेंडर लिस्टमध्ये आलेले आहे. भरपूर शेतकऱ्यांचे वेंडर लिस्ट सिलेक्शन करणे बाकी होते, त्यांना ते ऑप्शन दाखवत नव्हते, पण आता ऑप्शन दाखवायला सुरुवात झाली आहे. तुम्ही बघू शकता, मागेल त्याला सोलार पंप पोर्टलवर जाऊन सन तिथे दाखवत आहे की Shakti solar pump India private limited ही कंपनी वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेली आहे. तरी ज्या ज्या शेतकऱ्यांचे वेंडर सिलेक्शन करण्याचे बाकी आहे, अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर हा सिलेक्शन करून घेणे, कारण की कोटा हा फक्त दोन हजाराचा आहे. दोन हजार पंप हे अवेलेबल झालेले आहेत, तरी भरपूर शेतकऱ्यांची अजून कोटा बाकी आहे. त्याकरिता लवकरात लवकर आपल्या पोर्टलवरती जाऊन सिलेक्शन करून घेणे. ही कंपनीचा पंपसुद्धा चांगला आहे आणि याचं स्ट्रक्चरसुद्धा चांगले दिलेले आहे कंपनीने. तरी ज्या शेतकऱ्यांना आता वेंडर लिस्टची ॲड होण्याची प्रतीक्षा होती, अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जाऊन आपल्या पोर्टलवरती वेंडर हा सिलेक्शन करून घेणे. भरपूर वेळेस काय होते की वेंडर लिस्ट येते, पण आपली जी वेबसाईट होती त्यावेळेस हँग मारत होती व वेबसाईट ही चालत नव्हती. आता वेबसाईटसुद्धा चालू झालेली आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आपला वेंडर हा सिलेक्ट करून घ्या आणि सिलेक्ट केल्यानंतर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण की जे गरजू शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे व त्यांनासुद्धा या व्हिडिओमार्फत जो फायदा होईल तो तुम्हीसुद्धा घेऊ शकता व इतर आपल्या मित्रमंडळीमध्ये सुद्धा कळवा, कारण की त्यांनासुद्धा भरपूर दिवसापासून वेंडरची प्रतीक्षा होती, त्या शेतकऱ्यांना याचा फायदा होऊ शकतो. तरी मित्रांनो, आता वेंडर हे ॲड व्हायला सुरुवात झालेली आहे. सर्वात प्रथम ही शक्ती कंपनीचे जे पंप आहे ते अवेलेबल झालेले आहेत. तरी हा व्हिडिओ मित्रांनो शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर धन्यवाद मित्रांनो.